गुड मॉर्निंग <clears throat> मित्रांनो, नमस्कार, गुड मॉर्निंग. विषय आहे कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, कोणाचे ओझे. ओझे म्हणजे काय हो मित्रांनो? प्रत्येक माणसाने जिम्मेदारी उचलली पाहिजे. एक माणूस काम करणार आणि 10 माणसं बसून खाणार ही चांगली गोष्ट नाही हो. काम करणारा माणूस तो कंटाळून जातो भविष्यात. त्यासाठी बोलण्याच्या अगोदर आपण प्रत्येक माणसाने आपली जिम्मेदारी उचलली पाहिजे. हा विषय साधारण गोष्ट, महागाईचा काळ आहे म्हणून सांगतो साहेब, कारण त्याला बी तर भविष्य आहे ना, त्यासाठी बोलतो साहेब. आम्ही तुम्हाला सांगतो मित्रांनो, आमचा विचार आणि त्यांचा विचारामध्ये खूप बदलाव आहे. आता आम्ही आमचे विषय बोलूया ना, चला आमच्यापासूनच सुरू करूया, कारण आम्हाला माहिती हो, छोटस परिवार हो माणसं, पण जीवनात आपण एक गोष्ट लक्षात घेतली आहे. अगर आपल्याला शाळेत जायचं असेल ना साहेब, तर आपल्या पायात चप्पल असो की नसो, पर आपण शाळेत जात असतो. हे जीवन आपण बघितलेलं आहे साहेब, आणि त्यात बी आपण आनंदी राहण्यास शिकलेलो आहे. अहो, घरात आल्यावर जे काय असेल ते बी खाल्लेलं आहे, ते बी मस्त खुशीत राहून खाल्लेलं आहे, तरी ते आम्ही आनंदात राहिलेलो आहे. अहो मित्रांनो, या जगात अशा काय घटना घडल्यात, काय बोलावं. हा 70चा काळ होता हो. 70च्या काळामध्ये लोकांच्या दुसऱ्याच्या घरात अगर रेडिओ बी असायचा ना माणूस शेजारच्या घरी, तर माणसं खुश होत होते की ये गा त्यांच्या घरात रेडिओ आहे बघा, आपण कधी ना कधी त्यांच्या इथं बातम्या ऐकायला जायचो, गाणे ऐकायला जायचो, माणूस खुश होत होता. असं जीवन होतं हो माणसांनी. अहो काय दिवस गेल्यानंतर टीव्हीचा दौर आला. अहो शेजाऱ्या पाजाऱ्याकडं आणि लांब कोणाच्या घरात टीव्ही असली तरी माणूस खुश होत होता की आपल्या भागात एक माणसाकडे टीव्ही आलेली आहे. आणि त्या टीव्हीच्या शोधासाठी आपण गल्लोगल्ली फिरत होतो आणि त्यांच्या घरी जात होतो आणि त्यांच्या घरी टीव्ही बघत होतो. अहो त्यांच्या घरात एवढे माणसं बसत होते की आपण दरवाजाकडून असं करून बघत होतो, असं करून खेटून बसाय बघायचं. तर बघितलं माणसानं, ते काय जीवन होतं, आनंद वाटत होता. अहो कधी कधी ते माणूस कंटाळून जायचं. त्यांनी काय केलं की दारच बंद केला. दार बंद करून लोक काय करायचे, त्यांच्या बोक्षातून पिक्चर बघायचे, पण माणूस तरी सुद्धा खुश राहत होता. असं जीवन होतं हो माणूस. आणि घर चालवायचं म्हणजे काय हो, साधारण गोष्ट हो. अहो आपण सर्वसाधारण माणसं 10 वर्षाचे असताना आपण विचार करायचा की यार आपल्या घरात काहीतरी कमीपणा आहे. अहो वडिलांकडे मोठी जिम्मेदारी आहे, तर काही ना काहीतरी कमीपणा असेल ना हो.
अहो, साधारण माणसाकडे काय काय प्रॉब्लेम येतात तुम्हाला काय माहिती, आपणही फेस केलेलं आहे. आपण जसं वडील बनले ते बी वडील होते हो ना. चला, त्यांनी आपलं आपलं आयुष्य पार करून घेतलेलं आहे. असं जीवनाला काय सांगावं साहेब. कधी कधी असं वाटत होतं की आज काय खायचं. तर तुम्हाला सांगू मित्रांनो, आपल्याला कामाची इच्छा असते, पण काम काय करायचं, आपण 10 वर्षाचे असताना. पण तुम्हाला सांगायचं बाई की आमच्या इथे एक शेजारी बाई होती, ती भाजी विकणारी बाई होती. आणि ती भाजी रस्त्यावर विकत असताना तिची भाजी स्वच्छ करून मस्तपैकी लावून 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 ठेवायची. भेंडी, भाजी, शेपू हे ते लावून ठेवायचे. आणि कधी कधी त्यातले डॅमेज माल असून ते साईडला ठेवून टाकायचे. आणि ते डॅमेज माल असतो ना, त्याला स्वच्छ करून आपण आपल्या घरी आणून खायचं. आणि ती बाई आपल्याला तेव्हा 4 आठाने देत होती, त्यात बी आपलं जीवन सफल होत होतं. तो काळ एवढा आनंद, त्याचा आनंदही होता की विचारू नका. ते जीवन म्हणजे खूप सुंदर होतं. मित्रांनो, आजचा काळ बदल झालेला आहे. प्रत्येक माणसाच्या घरात एक अँड्रॉइड मोबाईल आलेला आहे, प्रत्येक घरात टीव्ही आले, तरी माणूस खुश नाही हो. असं जीवन आहे मित्रांनो. म्हणून मी तुम्हाला सांगतो की काळाप्रमाणे जगायचं शिकलं पाहिजे. आजचा काळ काय हो, महागाईचा काळ मी तुम्हाला सांगत होतो. ते जीवन राहिलं नाही. पहिलं आपण सोसत होतो म्हणून आनंद होतो, पण आजचे माणसं ते विचार करणार नाही. अहो, काम करता करता दमतो. अहो, महागाईच्या काळात त्यांनी एवढं काम करून आपल्याला सांभाळून घेतलंय. कधी कधी ना कधी तो त्यांना त्रास होईलच ना. त्याचं बी कुटुंब वाढणार आहे, त्याचं बी भविष्य वाढणार आहे, त्याला बी मुलं बाळं होतील. आपण काय करायचं हो मित्रांनो, प्रत्येक माणसाने त्याची जिम्मेदारीला हातभार लावली पाहिजे, मला असं वाटतं. आम्ही काय करतो हो, आपल्या परिवाराचा प्रत्येक माणसाला सपोर्ट करतो, मुलाला सपोर्ट करतो. अहो, मी सुद्धा काम करतो, माझी बायको सुद्धा काम करते, माझा मुलगा सुद्धा काम करतो. आणि आम्ही आमच्या घरच्या माणसाला सांगितलं की बाबा तू बी मोठा झाला, तू काय ना काय कर, कारण कामच तुझं सगळं आहे, तुझ्या भविष्यात तुला कामच तुला सपोर्ट करणार आहे. त्यासाठी आमच्या घरच्या सगळे लहान असो की मोठा असो, त्यांना कामाची सवय आम्ही लावून दिलेली आहे. अहो, तुम्हाला काय सांगू मित्रांनो, एक काळ होता मी कोणाला बोलायला मला वेळ नव्हता. आज इथं बसून मी युट्यूबवर तुमच्याशी बोलतोय, कारण प्रत्येक माणसाने ती जिम्मेदारी उचलली म्हणून. अहो, येणाऱ्या आता 2-4 वर्षात खूप महाग वाढणार आहे आणि आमच्या पोरावरची जिम्मेदारी वाढणार आहे. म्हणून मी मित्रांनो माझा युट्यूबवरती व्हिडिओ बनवतो आणि लोकांसमोर काही ना काही बोलत असतो. लोक माझ्या व्हिडिओला बघतात हो. आज 1 लाख व्ह्यूज माझे पोहोचले आणि 250-300 पर्यंत माझं सबस्क्रायबर वाढले. अहो, 60-70% माणसं लोक मला बघतात म्हणजे काय हो, साधारण गोष्ट नाही हो.
मित्रांनो, आपण असं विचार करायचा नाही की आपलं वय झालं तर आपण काय बोलायचं, कोण आपल्याला बघणार. अहो मित्रांनो, आपल्याला बघणारे भरपूर लोक आहे जगात. नुसतं बोलायला शिका हो, नुसतं तोंड वाकडं वा करायला बोलायला शिका, लोक ऐकतील. काय बोलायचं हो, काय बोलायचं असा विचार करू नका. नुसतं तोंड उघडा, 1 मिनिटं पहिला बोला, नंतर 2 मिनिटं बोला, 3 मिनिटं बोला. बोलता बोलता तुम्हाला 10-10, 15-15 मिनिटाची बोलणी आवडणार. युट्यूबवरती कोण तुम्ही म्हणतात की मला कोण बघणार, अहो तुमच्या जुन्या काळातल्या काहीतरी स्टोरी बोला, आजच्या माणसाला ती आवडते हो. आज युट्यूब काय म्हणतो, तुम्ही काही बोला आम्ही लोकांकडे आणूया. एवढं मोठं माध्यम भेटलंय हो, जगण्याचं साधन. आपला मित्र नसला तरी काय हरकत नसतो, पण आपला युट्यूब आपला मित्र हे लक्षात घ्या. आपण काय गोष्टी सांगतील ना तो बरोबर लोकांकडे पोहोचवणार. तुम्हाला सांगतो मित्रांनो, येणाऱ्या काळातला हा युट्यूबचे सबस्क्रायबर, लाईक, सबस्क्रायबर हे आमचे मदतगार राहणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपण सुरुवात तर केलेली आहे येणाऱ्या काळात. मला माझ्या मुलाकडं हात पसरायचा वेळ येऊ देऊ नका, माझं म्हणणं तेवढंच आहे साहेब. आणि जीवन चांगलं जाणार हे मला माहिती आहे. त्यासाठी मित्रांनो प्रत्येक माणसाने आपल्या घरच्या माणसाला सपोर्ट करायचं. साथी हात बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना, साथी हात बढ़ाना. तर प्रत्येक माणसाने आपल्या घरच्या माणसांना, पोरांना, मुलींना सगळ्यांनी सपोर्ट करून चाललं की घरचं भविष्य नंबर 1 होतं. माझं एक छोटीशी गोष्ट मित्रांनो, आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. काय करायचं, जगायचंय ना तो बोलायचं. इस दुनिया में बच्चा रोएगा तो माँ दूध पिलाएगी, वरना नाही, हे लक्षात घ्यायचं. आम्ही तुमच्याकडे काहीतरी बोलतो, आवडतं लोकांना, म्हणून चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, माझ्या या छोट्याशा गोष्टी तुम्हाला आवडल्या तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बस मित्रांनो, आणखी मला काही नको.